हा, बरं आहेस का ना?
मस्त आहे. कधी?
काय कर माहिती आहे का, एक आपल्याला पेरी पेरी दाबेली दोन दे. पेरी पेरी का? हा.
नाही, मला कच्ची दाबेली पाहिजे.
ए, पेरी पेरी एक नंबर बनवतो तो, तुला माहित आहे का? खा गप.
खाऊन बघा की.
अरे पण मला कच्ची दाबेली पाहिजे.
आहे का? हे असे छोटे लोक बघा, असले छोटे लोक असतात, त्यासनी चांगलं खायला घातलं कळत नाही. जरा पेरी पेरी दाबेली खा बघ, तुला कळत नाही.
Oh my God, छोटे लोक.
हा, मग?
अरे अरे अरे, त्यावेळेला मित्रांच्यात गेलं काय, आम्ही मित्रांच्यात गेलो, आईस्क्रीम खाल्लं आणि मला हळदी म्हणली फोन पे कर ना.
नाही शान. हो, मागच्या वेळेला चायनीज सांगितलं, ही 10 मैत्रिणी घेऊन आली, त्यासनी कुणी चायनीज सांगितलं, खिशात पैसे नव्हते का मित्राकडनं पैसे आणले, हिला सांगितलं, तू सांगतो.
ए, राहू दे राहू दे राहू दे. जेवायला हॉटेलवर गेलो आम्ही, नमस्कार हॉटेल माहिती आहे ना, तिथे जेवायला गेलो काय, आणि आम्ही चौघ जण होतो बरं का. हा म्हणला पैसे देतो देतो, आम्ही खोललं बिल आणि काय केलं, माझ्या घरातल्याकडनं पैसे घेतले.
पेरी पेरी दाबेली तर दोन.
हो नको, ते नको, मला कच्ची दाबेली पाहिजे.
पेरी पेरी दाबेली खाणार का नाही तू?
नाही, मला कच्ची दाबेली पाहिजे.
कशाला आहे का असलं?
तुम्हाला एक काम आहे, एक काम आहे.
अरे तुझी लायकी आहे का ती खायची?
काय, काय, काय?
अरे म्हणून तर कच्ची दाबेली खात्या.
काय नाही, पेरी पेरी दाबेली खा.
हो, कच्ची दाबेली.
तुम्हाला कच्ची दाबेली देतो, तुम्हाला
नाही का, ही पेरी पेरी खाणार आहे का?
आम्हाला कच्ची दाबेली पाहिजे.
हिच्या बरोबर फसली प्रेम करून हिच्या बरोबर काय नाही पेरी पेरी खाय की ही
तुझी लायकी आहे, कच्ची दाबेली घ्यायचं होईना झालं याला.
अहो, दाबेली आणि पेरी पेरी.
खुळेस का तू?
बरं बरं, एक मिनिट एक मिनिट, कच्ची दाबेली.
दाबेली.
हा मग बरोबर आहे, पेरी पेरी दाबेली दोन दे.
कळलं? आता पेमेंट सगळं.
काय नाही, मी पेमेंट देत, किती पेमेंट देत आहे मी सांगतो पाणी.